आमच्याकडे 1 फुटाची मूर्ती असते. यावेळेस 2 फुटाची आम्ही बाप्पाची मूर्ती आणली.
म्हणजे आहे.
असं निश्चित नव्हतं की मी सीरियल करते की काय. मला साधा कॉलही आला नव्हता कुणाचा.
म्हणजे
जो बिग बॉसच्या वेळेसही वन ऑफ the creative होता. मी 102 तापामध्ये लुक टेस्टला दिवस त्या तापामध्ये मी त्या सगळ्या लुक टेस्ट टिंग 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 टिंग, एवढ्या नोटिफिकेशन्स, एवढे रिप्लाय, एवढे मेसेजेस की सिरियल कधी करणार तू, सिरियल मेजर शिफ्ट घेणार होते फ्रॉम नायिका टू खलनायिका.
गेले. टिंग, टिंग, की आफ्टर बिग बॉस मी एक कधी करणार? करते.
म्हटल्यावर 13 वर्षांनी मी सिरियल करते म्हटल्यानंतर मी थोडीशी सिरियलवाली आपली भाषा विसरली होती. लोकांना भीती वाटली. लिटरली माझ्या नवऱ्याची ही रिॲक्शन होती, मी घाबरलो तुझा सीन बघून.
की मेघा
तुझ्या आवाजात एवढा जरब होता की अजय गोगावले तो सुद्धा म्हटला काय सॉलिड आहे कॅरेक्टर, भीती वाटली बघून.
हां, माझा मित्र आम्ही म्हटलं ये
डर मुझे अच्छा लगा क्योंकि ये डर मुझे चाहिए.
<laughs>
क्यूट क्यूट बबली बबली मेघा नाही दिसणार आहे. मी काय भैरवी गाजवते आता बघा तुम्ही.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. तर नमस्कार, मी दीपिका तुमचं स्वागत करते Marathi Chaskaवर. बाप्पाचं आगमन झालंय आणि सेलिब्रिटी बाप्पा कसे दिसतायत, छान छान दिसतायत आपण बघतोय. आणि त्यातच सगळ्यांचीच लाडकी अभिनेत्री मेघा धाडेच्या घरी मी आज आले आहे आणि मेघाताईचा इको फ्रेंडली बाप्पा किती सुंदर आणि छान दिसतोय.
नमस्कार.
यावेळेला फुलांची सजावट जशी ताई करतात प्रॉपरली, फुलांची, खऱ्या फुलांची सजावट यावेळेला खूप छान आहे.
खऱ्या फुलांची सजावट
आणि यावेळेला बाप्पाची मूर्ती देखील वाढलेली दिसते.
वाढली.
काय नक्की काय गुपित आहे या मागचं आज?
खरं म्हणजे गुपित सांगायचं झालं तर मला माहीत नव्हतं की आपण नवीन सीरियल करणार आहोत किंवा काय होणार आहे, असं कुठलीच काही अशी कल्पना नव्हती. जेव्हा बाप्पा मोठे आणावे असं ठरवलं त्यावेळेला, तर मला ॲक्च्युली जेव्हा माझ्या मित्राकडे मी हे बाप्पा आमचे घडवायला आम्ही सांगतो, तर सेवेच्या ठाई तत्पर नावाची एक सेवाभावी संस्था आहे जी बाप्पाचे जे मानधनाचे पैसे असतात ते जे पैसे गोळा होतात त्यातनं गडकिल्ल्यांचं, छत्रपतींच्या आपल्या गडकिल्ल्यांचं संवर्धन करण्याचं काम, स्वच्छता करण्याचं काम सेवेचं ठाई तत्पर ही सेवाभावी संस्था करते. तर त्या सेवाभावी संस्थेचा फाउंडर माझा मित्र सत्यजित भोसले. सो यावेळेस सहजच असं माझ्या मुखातनं निघालं की आपण यावेळेस बाप्पा वाढवूया आणि मोठी मूर्ती आणूया थोडी बाप्पाची. दरवेळेस आमच्याकडे 1 फुटाची मूर्ती असते, यावेळेस 2 फुटाची आम्ही बाप्पाची मूर्ती आणली आहे. तर तो म्हटला की अगं काही खास निमित्त आहे का, नक्की काहीतरी विशेष आहे, त्याशिवाय तू असं अचानक डिसाईड नाही करणार. मी म्हटलं अरे खरंच विशेष असं काही तसं ठरलेलं नाही आहे. पण तो म्हणाला असेल काहीतरी विशेष, तू सांगत नाही आहे. पण ऑनेस्टली ज्या वेळेला असं ठरलं तेव्हा काही म्हणजे असं निश्चित नव्हतं की मी सिरियल करते की काय. मला साधा कॉलही आला नव्हता कुणाचा. आणि जसं हा डिसिजन घेतला की मी यावर्षी मोठे बाप्पा आणणार आहे आणि सगळं, तसं मला एक काही दिवसानंतर कॉल येतो सहजच एक, माझा एक खूप छान मित्र आहे कपिल इंगोळे, ज्याच्यासोबत मी म्हणजे जो बिग बॉसच्या वेळेसही वन ऑफ the creative होता त्या चॅनलसोबत. तर यावेळेस कपिलने मला काही वेगळ्या कारणाने कॉल केला आणि ते कारण होतं म्हणजे झीची ही सिरियल सावळ्याची जणू सावली. आणि तो म्हटला की मेघा, ॲज you sed की तू कमबॅक करशील तर खूप तुला दमदार काहीतरी असेल तेव्हा तू कमबॅक करशील, किंवा तुला खूप एक्सायटेड करेल असं काहीतरी असेल तेव्हा तू कमबॅक करशील TV सिरियलमध्ये. तर यावेळेस मी तुझ्यासाठी असं काहीतरी घेऊन आलोय की जे नक्की तुला खूप एक्साइट करेल आणि तू नाही म्हणूच शकणार नाही. आणि असं म्हणून त्याने मग मला सावळ्याची जणू सावली सिरियल मधलं माझ्या कॅरेक्टरबद्दल सांगितलं, सबंध स्टोरी सांगितली. आणि दुसऱ्या मिनिटाला माझं होतं की चलो येस, मी हे करतेय, करूया. आणि तो म्हणाला ठीक आहे, मग एक काम कर, उद्याच्या उद्याच ये लुक टेस्टला आणि आपण आधी तुझं लुक टेस्ट करून चॅनलला पाठवून देऊया हे. सो मी म्हटलं अरे उद्या नाही रे जमणार मला, जरा आज थोडी कणकण आहे अंगात, तापासारखं वाटतंय, तर मला असं वाटतंय मला ताप येणार आहे वगैरे. तो म्हणाला मेघा तुझं येणं खूप गरजेचं आहे, तू काय तुला औषध घेऊन वगैरे यायचं असेल तसं कर, पण तू येच, कारण आपल्याकडे वेळ खूप कमी आहे, लवकरात लवकर हा डिसिजन आम्हाला घ्यायचा आहे आणि लॉक करायचं आहे हे चॅनलमध्ये सगळं कॅरेक्टर. मी 102 तापामध्ये लुक टेस्टला गेले. सबंध दिवस वेगवेगळे लुक्स ट्राय करण्यात आले. एक तर वयापेक्षा थोडा मोठ्या वयाचा रोल करत असल्यामुळे जरा मी अजून मोठी दिसणं त्यांना अपेक्षित होतं, तर मग केस मोकळे न सोडता असा जुडा बांधूया का वेणी बांधूया का मोकळे, असंच खूप वेगवेगळे प्रयोग झाले. अशा पद्धतीची साडी देऊया, तशा पद्धतीची साडी देऊया, ज्वेलरी कशी देऊया. अख्खा दिवस त्या तापामध्ये मी त्या सगळ्या लुक टेस्ट केल्या. आणि very next day I got a call की आपलं डन झालंय आणि आपण उद्यापासून सिरियलला शूटिंगला सुरुवात करतोय. सो मला असं वाटतं की माझ्याकडे जेव्हा मी बाप्पांना वाढवायचं ठरवलं यावर्षी, तेव्हा निमित्त नव्हतं, पण बाप्पा म्हणाले की डोंट वरी, त्याच्यासाठी निमित्त मी घेऊन येतोय. आणि बाय the time बाप्पांचं आगमन होणार होतं तोपर्यंत चांगलं महिनाभर शूटिंग सुरू झालेलं, म्हणजे गेला आता महिना पूर्ण होत आला, आम्ही झाला पूर्ण महिना आम्ही शूट सुरू केलं. आणि बाप्पाच्या साक्षीनेच, म्हणजे बाप्पा विराजमान असतानाच आता सोमवारी सिरियल रिलीज पण होतीये. तर यापेक्षा बाप्पाचा काही मोठा महिमा असू शकतो I don't believe की त्यांनी मला ते निमित्त दिलं की येस, या वर्षी काहीतरी खास करूया. कारण माझे बाप्पा दरवर्षी खूप साधे असतात, म्हणजे असतात शाडूच्याच मातीचे, याही वेळेस इको फ्रेंडली शाडूच्याच मातीचे आपले बाप्पा आहेत, पण यावेळेस जरा त्यांचे ते वेगळ्या रूपात वेगळ्या ढंगात ते आलेले आहेत. तर खूप आनंद आहे मला यावर्षी बाप्पा काहीतरी खास माझ्यासाठी घेऊन आले त्यासाठी.
नक्कीच मूर्ती वाढली, काम देखील वाढलं आणि तेवढंच तुमच्यातली शक्ती पण तितकीच वाढलेली दिसते.
येस.
कारण एवढ्या तापात तुम्ही पूर्ण लुक टेस्ट दिली आहे.
हो, पूर्ण दिवस आणि शूटिंगही तापातच सुरू केलं.
खरंच म्हणजे खूप.
नेक्स्ट डे सुरू झालं आमचं शूटिंग.
बापरे! तरीही कुठेही दिसत नाहीये ती, अगदी रेष सुद्धा अशी थोडीशी पण दिसत नाहीये. ताईचा जसा प्रोमो आम्हाला दणक्यात हवा होता, ताईचा कमबॅक तसाच दिसलाय आणि इतकं छान, म्हणजे आम्हालाच जरा धक्का बसला की बापरे, ताई हा रोल करतीये असं झालं की इतका छान. आणि तुम्हाला काय प्रतिक्रिया आल्या एकंदरीत?
मला इतक्या प्रतिक्रिया आल्या आहेत. माय फोन वॉज कॉन्स्टंटली, म्हणजे मला सायलेंटवर करावा लागला फोन लिटरली. टिंग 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 टिंग, एवढ्या नोटिफिकेशन्स, एवढे रिप्लाय, एवढे मेसेजेस, अभिनंदनाचा एवढा वर्षाव. जणू काही मी असं काही देते की जे खूपच म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे असं प्रेक्षकांना. म्हणजे मला रोज ऑनेस्टली इतके वर्ष सतत मेसेजेस येत राहिले आफ्टर बिग बॉस की सिरियल कधी करणार तू, सिरियल कधी करणार.
हां.
पण ॲज एव्हरीवन नोज, मी खूप मूडी आहे आणि मागचे गेले 3 वर्ष तर मी कम्प्लिटली वेगळ्याच कामासाठी माझे डिवोट केले होते आणि that was माझं गावचं घर, विला मँगोज अँड सीशेल, जे कोकणात आहे आणि आता जे खूप सगळ्या लोकांच्या पसंतीस पडतं आहे आणि it is doing so well that business. तर तो बिझनेस उभं करण्याच्या मागे, बिझनेसचं स्वरूप त्याला नंतर आलं, पण ते घर पुन्हा नव्याने उभं करण्यामागे माझी पूर्ण 3-3.5 वर्ष माझी पणाला लागली. कारण कोविडच्या काळामध्ये मी समहाऊ ठरवलं की नाही, आपल्याकडे आपलं एक असं घर असावं जिथे फक्त मला पर्टिक्युलर स्क्वेअर फीटचं बंधन नसावं की मी एवढ्यातच वावरू शकते. कारण कोविडच्या काळात आपण ते रिस्ट्रिक्टेड वातावरण अनुभवलेलं आहे की दाराबाहेर जाता येत नाहीये, अख्खा फ्लोअर लॉक झालाय, बिल्डिंग लॉक झाली आहे. मी म्हटलं नाही यार, आपलं घर रेडी पाहिजे लवकरात लवकर. म्हणून मग मी माझ्या गावचं जे आमचं पूर्वजांपासूनचं घर आहे, ऑलमोस्ट 125 वर्ष जुनं आमचं घर, त्या घराला मी पुन्हा रिडेव्हलप केलं, त्याला रिस्टोअर केलं आणि मग मी त्याला रिस्टोअर केल्यानंतर हाच प्रश्न होता की आता हे वेल मेंटेन राहिलं, यात सतत माणसं येत राहिली, तर या घराला तो एक जिवंतपणा कायम राहील आणि तो जिवंतपणा कायम टिकावा म्हणून then मग माझ्या डोक्यात ही कल्पना आली की जो छान अनुभव मी या घरात घेतेय तो अनुभव मला दुसऱ्यांसोबत तो आनंद वाटायचा आहे आणि तो आनंद वाटून घेण्याकरताच मग मी ठरवलं की आता आपण याला एका छान होमस्टेचं स्वरूप देऊया आणि सगळ्यांसाठी हे खुलं करूया, सगळ्यांना तो अनुभव, तो आनंद मिळवून देऊया. आणि म्हणून मग आम्ही म्हटलं चला पाहुण्यांचं स्वागत करूया आपल्या या घरात आणि त्याला नाव दिलं विला मँगोज अँड सीशेल्स आणि खूप छान प्रतिसाद त्यालाही येतोय. पण त्यासाठी मग मला माझी पूर्ण 3 वर्ष मी एकदम डेडिकेटेडली मी ते केलं. 3 वर्ष लॉकडाऊनचाही काळ होता, त्यामुळे तेव्हा तर मला नक्कीच सीरियल करायची नव्हती. आणि आता मी बऱ्यापैकी ते घर सेट केलं, बिझनेस स्टार्ट झाला, तो व्यवस्थित छान रन व्हायला लागल्यावर मला असं झालं की आता वेगळं मी काय करू? Now I want something more excited in my hand. मग then I have decided की लोक रोज विचारतात, सीरियल कधी करणार, सीरियल कधी करणार? चलो, this is the right time. बिझनेसही set आहे, पॉलिटिकल माझं करिअर पण जरा बऱ्यापैकी स्टार्ट झालं आहे, छान तीही कामं करते. मग म्हटलं एक कलाकार म्हणून पण आपली जी जबाबदारी आहे ती जबाबदारी पण आपण विसरता कामा नये. आणि मी प्रतीक्षेत होती की छान मला खूप एक्सायटेड करेल असं काही आलं की असं होतं की बिझनेस स्टार्ट केला आणि स्वतःची एक पारिवारिक जी जबाबदारी असते ती एक प्रकारे पार पाडली, कुटुंबाची जबाबदारी.
जबाबदारी.
राजकारणात आले, एक जी सामाजिक आपली जबाबदारी असते ती कुठेतरी हळूहळू पार करतीये, ती पार पाडतीये. आणि कलाकार म्हणून एक जी माझी रिस्पॉन्सिबिलिटी होती सगळ्या जनतेला, माझ्या प्रेक्षकांना मनोरंजन त्यांना देण्याची, तर त्या जबाबदारीत मला असं मग जाणवायला लागलं की इथं आपण कुठेतरी चुकलोय आता आणि आता हे पण आपल्याला केलंच पाहिजे. सो मी म्हटलं हे आता करण्यासाठी तशा चांगल्या कामाच्या प्रतीक्षेत मी होते आणि अचानक फ्रॉम नो वेअर कपिलचा कॉल आला कोठारे विजनमधून आणि ही सिरियल मला ऑफर झाली. आणि इतकं तसं म्हणतात ना, चट मंगनी पट पट ब्याह, तसं लुक टेस्ट झाला आणि 2 दिवसात शूटिंग सुरू इमिजिएटली. सो मला म्हणजे अक्षरशः मधला असा वेळ पण मिळाला नाही की ते कॅरेक्टर स्टडी करावं, बघावं काय आहे, because मी एक मेजर शिफ्ट घेणार होते फ्रॉम नायिका टू खलनायिका. तर तो नायिका टू खलनायिकाचा शिफ्ट घेताना मध्ये मला म्हणजे ते समजायला वेळ पण पुरेसा मिळाला नाही. बट सगळी टीम आणि आमचे डिरेक्टर पुष्कर सर, सगळ्यांनी इतकं छान सहकार्य केलं. इवन आदिनाथ कोठारे, सो त्यानेही मला की मेघा डोंट वरी, तू कर, हे मस्त तू करणार आहेस. Because माझा पहिला शूटचा दिवस होता, त्या दिवशीच आदिनाथ सेटवर हजर होता. माझा पहिला सीन शूट होत असताना आदिनाथ वॉज there आणि he was instructing everything, कसं करायचं, काय करायचं, डिरेक्शन पण त्याने थोडं केलं त्या सीनचं. तर everybody was there to support me, कारण एक नवीन इनिंग आणि एक नवा शिफ्ट मी घेत होते करिअरमध्ये आणि everybody was very happy, excited, as well as मी जरा नर्वस. पहिला दिवस मला, मी इतक्या दिवसांनी सिरियल करते म्हटल्यावर, 13 वर्षांनी मी सिरियल करते म्हटल्यानंतर मी थोडीशी सिरियलवाली आपली भाषा विसरली होती, जी मला आठवायला 2 दिवस लागले सगळं.
टेक्निकल लँग्वेज. आणि मला असं वाटायला लागलं की बॉस, ह्याच्यासाठीच आपला जन्म झालेला आहे आणि आपण हेच करत नव्हतो गेले कित्येक दिवस. तो I was very happy doing it.
नक्कीच. बरं, खलनायकी पात्र आहे, खलनायकी शेड आहे. कुठेतरी थोडी भीती वाटते का? तुम्हाला करायची नक्कीच एक उत्सुकता.
मला नाही भीती वाटत आहे, मला बघून लोकांना भीती वाटली. लिटरली माझ्या नवऱ्याची ही रिॲक्शन होती, मी घाबरलो तुझा सीन बघून. म्हटलं अरे तू काय बघितलं, 10 सेकंद बघितलं फक्त. त्या एवढ्या 1 मिनिटाच्या त्या प्रोमोमध्ये 10 सेकंदासाठी मी होते. मला खूप लोकांच्या रिॲक्शन आल्या की मेघा तुझ्या आवाजात एवढा जरब होता की आम्ही म्हणजे माझा इव्हन जवळचा मित्र केडी पण म्हटला तुझा ॲटिट्यूड बघून घाबरायला झालं. माझा मित्र अजय गोगावले तो सुद्धा म्हटला काय सॉलिड आहे कॅरेक्टर, भीती वाटली बघून. म्हटलं ये डर मुझे अच्छा लगा क्योंकि ये डर मुझे चाहिए. <laughs> सो मी म्हटलं तुम्ही घाबरलात ते बघून हीच माझ्यासाठी सगळ्यात मोठी पोचपावती आहे माझ्या कामाची. सो अजून तर छोटंसं झलक बघितली आहे, अजून तो पिक्चर अभी बाकी आहे मेरे दोस्त. 16 तारखेला येते सिरियल, म्हणजे अगदी आता सोमवारी येते आणि 7 वाजता संध्याकाळी रोज तुम्ही मला भेटणार आहात. जे आतापर्यंत सगळे प्रेक्षक म्हणत राहिले मेघा तुला रोज बघायची आम्हाला सवय लागली होती, तर पुन्हा कधी तुला रोज बघता येणार आहे आम्हाला. सो येस, आता 7 वाजेपासून म्हणजे संध्याकाळी 7ला आपली सिरियल येते 16 तारखेपासून, 16 सप्टेंबरपासून सावळ्याची जणू सावली झी मराठीवर. सगळेजण मला आता तुम्ही पुन्हा बघू शकणार आहेत. फक्त एवढंच की ती आता गुडी गुडी क्यूट क्यूट बबली बबली मेघा नाही दिसणार आहे, आता जरा भैरवी दिसणार आहे तुम्हाला. आणि भैरवी, मी काय भैरवी गाजवते आता बघा तुम्ही. एका गायिकेचा रोल आहे, शास्त्रीय संगीतात खूप निपुण असलेली ही गायिका आहे जी खूप महत्वाकांक्षी आहे. आणि महत्वाकांक्षी गायिका आणि एक महत्वाकांक्षी आई या दोघांमध्ये झालेलं हे द्वंद्व आहे की मला तुम्ही भैरवी वझेच्या रूपात बघणार आहात. आणि भैरवी वझे ही एक महत्वाकांक्षी गायिकाच नव्हे तर ती एक महत्वाकांक्षी आई सुद्धा आहे. आणि ती तिच्या महत्वाकांक्षा पूर्ण करण्यासाठी कुठली परिसीमा गाठते, म्हणजे महत्वाकांक्षेची काय परिसीमा असू शकते एखाद्या व्यक्तीची, ती तुम्हाला माझ्या भैरवी वझेच्या या पात्रातनं दिसणार आहे. आणि एका वेगळ्या पद्धतीने मी तुम्हाला एंटरटेन करायला येते. म्हणजे नाच गाणं करून नाही, म्हणजे गाणं असणार आहे, <laughs> नाच नसणार आहे किंवा हां, आज यावेळेस सगळे माझ्या तालावर नाचणार आहेत.
नाच नसणार आहे. तिच्या तालावर नाचतील अनेक जण.
सो ते बघा, तुम्हाला खरंच खूप मजा येईल. आणि बघितल्यानंतर मला पुन्हा एकदा तुमच्या प्रतिक्रिया द्या, कारण ट्रेलर बघितल्यावर, तुमच्या ज्या प्रोमो बघितल्यावर ज्या प्रतिक्रिया होत्या त्यामुळे मला खरोखर एक दडपण आलंय आता की एवढ्या तुमच्या माझ्याकडनं अपेक्षा आहेत.
इतकं तुम्ही एक्सपेक्ट करता माझ्याकडनं, कारण तुम्ही माझ्यावर खूप प्रेम करता आणि त्या प्रेमाला जागण्याचा मी माझ्या परीने पुरेपूर प्रयत्न करणार आहे. फक्त त्या प्रयत्नांना तुमची साथ असू द्या, एवढंच तुमच्याकडे मागणं आहे आणि बाप्पाकडेही तेच मागणं आहे.
नक्कीच बाप्पा ताई तुझी विश पूर्ण करतील आणि आमची सुद्धा मनोरंजनाची हमी कन्फर्म मिळणार आहे तुमच्याकडूनच, एवढं दिसून येते.
हां, मी त्याची गॅरंटी घेते 100%. <laughs>
नक्कीच. Thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
असंच छान मनोरंजन करत राहा आमचं.
येस, धन्यवाद. तुम्ही सुद्धा इकडे आलात आणि बाप्पाचं दर्शन तर घेतलंच घेतलं, पण त्याचबरोबर तुम्ही मला एक प्रकारे जेव्हा जेव्हा तुम्ही सगळेजण घरी येता ना आणि मला माझी विचारपूस करता की ताई काय चाललंय, कसं चाललंय, आणि एखादी गोष्ट कौतुक करण्यासारखी असते तेव्हा त्याचं कौतुक करताना तेव्हा खूप छान वाटतं मला. मला एक मोटिवेशन मिळतं. असं वाटतं की एक कलाकार म्हणून माझी जबाबदारी खूप मोठी आहे या कलाविश्वात. त्यामुळे ती जबाबदारी पुरेपूर मी पूर्ण करण्याचा प्रयत्न अजून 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 प्रयत्न करून करणार आहे. सो ॲज she said की मनोरंजनाची हमी 100% आहे, त्याची काळजी करूच नका. फक्त 7 वाजता TV on करायचा आणि TV on केल्यावर त्यावर झी मराठी हे चॅनल ऑन करायचं. Entertainment, entertainment, entertainment. <laughs>
Thank you.
Thank you so much. आणि पुन्हा एकदा तुम्हालाही आणि सगळ्या गणेश भक्तांना गणेशोत्सवाच्या खूप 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 हार्दिक शुभेच्छा. हा गणेशोत्सव जसा माझ्यासाठी खूप खास झाला आहे तसाच तुमच्या सगळ्यांसाठी खास होऊ देत. बाप्पाने जशा माझ्या मनोकामना पूर्ण करतोय बाप्पा, तशा तुमच्या सगळ्यांच्या सुद्धा मनोकामना पूर्ण करू दे, हीच बाप्पाच्या चरणी मी प्रार्थना करते. चला म्हणूया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
मोरया.